लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नगरपालिकेचा रस्ता मंजूर असूनही न करणाऱ्या नगरपालिकेचा, दिरंगाई करणाऱ्या नगरपालिकेचा, रस्ता करण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या नगरपालिकेचा, रस्ता मंजूर असूनही न करणाऱ्या नगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो. रस्ता मंजूर असूनही न करणाऱ्या नगरपालिकेचा, दिरंगाई करणाऱ्या नगरपालिकेचा, नगर परिषदेचा.
अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात नागरिकांनी चक्क चिखलात बसून नगरपालिकेचा निषेध व्यक्त करत मुख्य अधिकारी यांच्या दालनात चिखलाने आंघोळ करण्याचा इशारा दिला आहे. कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी येथील हाजी मंगल कार्यालयानजीक असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पावसामुळे रस्त्यावर चिखलाची दलदल झाली असून यामुळे नागरिकांना ये जा करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सदर रस्ता मंजूर असून त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी निधी उपलब्ध करून दिलेला असताना देखील तो रस्ता होत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहर अध्यक्ष नवाज कुरेशी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आक्रमक होत चिखलात बसून नगरपालिकेला तीव्र निषेध व्यक्त केला आहे. वारंवार सांगूनही नगरपालिका याकडे कानाडोळा करत असल्याने नागरिकांनी सदर चिखलात बसून नगरपालिकेचा निषेध केला आहे. सदर रस्ता न झाल्यास आयशा कॉलनीतील प्रत्येक रहिवासी आपल्या मुलाबाळांसह मुख्याधिकारी यांच्या दालनात चिखलाने आंघोळ करून उपोषण करतील असा इशारा नवाज कुरेशी व नागरिकांनी दिला आहे. यावेळी आयशा कॉलनी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयशा कॉलनी येथील नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिल्या आहेत. सदर रस्त्याबाबत नगरपालिका काय भूमिका घेते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अभी थोडासा आपल्या तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जवळजवळ एक ते दीड वर्षापूर्वी आमच्या आयशा आयशा कॉलनी या भागातील रस्त्यांसाठी दोन रस्ते आहेत, या दोन रस्त्यांसाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आता दादा कोणत्या पद्धतीने निधी मंजूर करून आणतात, त्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मंत्रालयात जाऊन निधी मंजूर करायला किती त्रास आहे हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून दादांनी आमच्या सगळ्या आयशा कॉलनीच्या रहिवासींचा जो त्रास आहे मागील सात आठ वर्षापासून खूप मोठा त्रास आहे. इथं आता लोकवस्ती खूप मोठी झालेली आहे. आम्ही दादांना सांगून निवेदन देऊन दादांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर करून आणला, परंतु कोपरगाव नगरपालिका त्याच्यावर काही तत्पर भूमिका घेत नाहीये. निधी मंजूर आहे, टी एस झालेला आहे, प्रशासकीय मान्यता सुद्धा भेटलेली आहे आमच्या माहितीनुसार, परंतु आता घोडं कुठं अडलेले हेच आम्हाला कळत नाहीये. का दरवर्षी पावसात इतके दरवर्षी पावसामध्ये आमच्या रहिवाशांचे इतके हाल होतात, मुलं पडतात, शाळ शाळेतले मुलं रोज सकाळी संध्याकाळी शाळेत येताना जाताना इथं नेहमी पडतात, वयस्कर माणसं पडतात, महिला पडतात. अशी एक दिवस जात नाही का या रस्त्यामध्ये या चिखलामध्ये का कुणी पडलं नसेल, विद्यार्थी असेल, वयोवृद्ध असेल किंवा मग महिला असेल, या एक ना एक दिवस म्हणजे रोज एक ना एक व्यक्ती या चिखलामध्ये पडतोच. परंतु या नगरपालिकेला अजून सुद्धा काही जाग येत नाहीये. तरी आम्हाला आमची विनंती आहे, दादा जो निधी मंजूर करून आणताय हे नगरपालिका या रस्ते का करत नाही? सगळ्या निध्या मंजूर मंजूर आहे, सगळ्या मान्यता भेटलेल्या आहे, मग घोडं कुठं अडलेले का करत नाहीये नगरपालिका? का जाणून बुजून आहे का? का आमच्या या फक्त विशिष्ट भागावर अन्याय करायचा आहे का? आपण बघतोय दादा इतका निधी आणताय, कोपरगाव बदलतंय, अक्षरशः कोपरगावचं संपूर्ण कोपरगाव शहर बदललेलं आहे. राहिला फक्त कोपरगावचा आमचा फक्त आयशा कॉलनीचाच भाग, मग हा भाग का कोपरगावात नाही का? तुम्ही कुठे जा, या या ही जे आता मागं जे पाच सात वर्ष झालेत इथल्या नगरसेवकांनी मग इथं काही लक्ष घातलं नाही. त्यांनी जर लक्ष घातलं असतं त्यांनी बाकीचे रस्ते केले, पण हाच रस्ता सोडून दिला. जर त्यांना खरंच कळ कळवळा असता तर त्यांनी हा रस्ता सुद्धा मंजूर करून आणला असता आतापर्यंत. त्यांनी काय आणला नाही, दादांनी मंजूर करून आणलाय तो, परंतु नगरपालिका काही लक्ष देत नाही. आपण बघाल कोपरगाव शहरातील सगळे छोटे मोठे रस्ते एक नाही दोन दोन तीन तीन वेळ झालेले. गांधीनगर असो, हनुमान नगर असो, कर्मवीर नगर असो, तुम्ही कोणत्याही भागात जा तिथले रस्ते दोन दोन तीन तीन वेळ झालेले. ज्या ठिकाणी रस्त्यांची गरज नाहीये तुम्ही बस स्टँड जवळ जा, आपले बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी रस्त्याची गरज नसताना रस्ता खोदून पुन्हा रस्ता केलेला आहे. मग असे जर इतर ठिकाणी जर रस्ते होत आहे तर मग आमच्या या भागातल्या लोकांनी काय अन्याय केलेला आहे नगरपालिकेवर? आमचे सगळे इथले रहिवासी टॅक्स भरतात, सगळं म्हणजे वेळेवर पाणीपट्टी घरपट्टी जे काही आहे ते सगळं वेळेवर देतात, तरी सुद्धा आमच्या भागावर हा नेहमी अन्याय का?
प्रशासनाकडे याबाबत विचारणा केली?
प्रशासनाकडे यावेळेस खूपच आम्ही विचारणा केली, या मान्यताला आहे त्या मान्यताला आहे. आम्ही समजू शकतो आचारसंहिता होती, आचारसंहिता चार महिने चालली, लोकसभेत झाली, त्यानंतर शिक्षक मतदारसंघाची झाली, परंतु सगळ्या आचारसंहिताही संपलेल्या आहे, प्रशासकीय मान्यता आहे. मग आता अडलेलं काय?
नगरपालिकेला चार पाच वेळेस गेलो आम्ही
नगरपालिकेत किती किती वेळेस आम्ही गेलो नगरपालिकेत,
काय
सगळे नाही का
करू ही मान्यता बाकी आहे, ती मान्यता बाकी आहे, फक्त उडाउडीचे उत्तर.
उडाउडीची उत्तर देत.
पहिले वेगळे सीओ होते, आता वेगळे आलेले.
काय इशारा देणार नगरपालिका?
आता आम्ही फक्त इथं बसलोय. आता जर समजा येत्या पंधरा एक दिवसात जर या रस्त्याचा काही ठोस निर्णय लागला नाही तर आम्ही असंच हे सगळं म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण पूर्ण फॅमिली घेऊन मुळं बालक घेऊन सगळं आम्ही नगरपालिकेत जाणार आणि आम्ही तिथं चिखलात आंघोळ करू सगळेचे सगळे शिवनच्या दालनात बसून. मग ती नगरपालिकेने मग त्याला सगळी सर्व जबाबदारी ती नगरपालिकेची. आज आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने करतोय, इथंच करतोय, पण जर पंधरा एक दिवसात काही ठोस निर्णय जर लागला नाही या या रस्त्याचा, हा एक रस्ता आहे आणि एक शेजारचा रस्ता आहे, दोन्ही रस्ते इतके घाण झालेले का चालताना अक्षरशः ना कसरत करावं लागती.
जे आज प्रभाग क्रमांक सात मध्ये जे इथले रहिवासी या रस्त्यासाठी जे आज आंदोलनाला बसले आमच्या नवाज भाई कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली, तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष दादा यांनी प्रयत्न करून या दोन्ही रोडसाठी एक पंचवीस लाख रुपयाचा निधी आणला, पण नगरपालिका दीर्घाई करत आहे आणि इथले आमचे सर्वसामान्य लोकांचे रोज हाल होते, मुलांना शाळेत जाण्याकरिता सगळ्या सर्व गोष्टीसाठी यांचे हे हाल आहे. तरी आमची प्रशासनाला नम्रपणे विनंती आहे का आपण हा मार्ग हा रोडचा निर्णय आठ दहा दिवसात नाही लावला तर आम्ही एवढ्या लोकांसह नगरपालिकेसमोर आम्ही सीओ साहेबाच्या दालनासमोर आम्ही उपोषणाला बसू. त्यांना हा इशारा आम्ही शेवटचा देतो, त्यांनी याची दखल घ्यावी.
चिखल येतो नाही आम्ही आम्ही ब- बाजारात जाते, ते म्हणते की बाई चिखल कसं जावं. पोराला म्हणते चाय बाई शाळेत, मी एकटे नाही जाते शाळेत, चिखला लई जाते, दोन दोन तीन तीन दिवस घरी बसून जाते, ते शाळेत बी नाही जाते. बाजारला जायचं, गॅसची टाकी नाही येत, त्याला फोन करून करून कंटाळून जाते, तर ते बी नाही येत की नाही म्हणजे चिखला आहे तिकडे नाही येत. मग आम्ही याची त्याची टाकी घेऊन आम्ही चालते. हा, मी दहा वेळा सांगितले की बाई टाकी घेऊन या, मला टाकी नाहीये. नाही मला चिखल आहे, त्या गाडी नाही जात, नाही येत असं म्हणते. हा, या बाजारात जायचं तर बाई कसं जायचं आता बाजारला? हा, दोन तीन वेळा गिरून गेले. कचरीच गाडीला म्हणले कचरे गाडी बाई ये ना, नाही म्हणा चिखला आहे म्हण. मग कचरा कुठं टाकायचं? मी म्हणले म्हणे टाका आता कसं येऊ म्हणे, जागा जागा नाही, कसं यायचं असं म्हणते ते. कसं जायचं मग, असं कसं करायचं आता ते विचार करायचं.
गाडीवरून आहे ना गाडी स्लिप झाली, माझ्या पायाला चटका लागला, चिखलामुळे आहे ना गाडी स्लिप होऊन पडलो मी खाली, गाडीची नुकसान झाली आणि माझ्या पायाला चटका लागला.
आठ दिवसापासून
आठ दिवसापासून घरात आहे मी.
काय नेमकं आपण मागणी करणार नगरपालिकेत?
हे रस्ता बनवून द्यावा त्यांनी, याय जायला रस्ता नाही आम्हाला इथं.
मैं घर का जिम्मेदार आदमी होने के बावजूद ये चिखड़ की वजह से बाल बच्चों में मैं दिन में एक टाइम आ रहा सिर्फ, और धर्म गुरु होने की वजह से पांच टाइम नमाज को जाना पड़ता, लेकिन ये गंदा चिखड़ रहने की वजह से हमारे पवित्र नमाज को भी मस्जिद में जाने को हमको प्रॉब्लम आता है. ये समस्या मेरी है और मैं जितना परेशान हूँ इससे ज़्यादा पीछे के जो लोग हैं वो बहुत ज़्यादा परेशान हैं. इसमें बच्चों को स्कूल में जाना पड़ता, बच्चे परेशान हो जाते हैं, नीचे गिर जाते, बच्चे स्कूल में जा नहीं सकते, बच्चों के स्कूल का नागा हो रहा है. इसके अलावा भी मस्तूरात है, औरतें हैं, लेडीज़ जो है उनको भी प्रॉब्लम है. यहाँ बुरखे का पर्दे का जो इंतजाम है वो सब हमारा पूरा धार्मिक जो भी है वो सब विस्तार हो रहा है यहाँ पे और सबको परेशानी है, प्रॉब्लम है. ये हमारे भाई गिर गए गाड़ी पे से, इनके पैर को लग गया. ऐसे बहुत सारी समस्याएं यहाँ पर है. मैं प्रशासन से ये निवेदन करूंगा और अर्ज करूंगा कि ये जल्दी से जल्दी ये काम हो जाए. अगर ये काम नहीं हुआ तो हम पूरे मोहल्ले वाले आकर के नगर पालिका में उपोषण को बैठ जाएंगे हम.
वो मेरे को पैर से चलते नहीं आता. ये गली के अंदर इतना चिक्कल है, मैं दो मर्तबा गिर गई, मेरा दूसरा पैर भी मुड़प गया दो बार. और यहाँ पर महीना महीना दो दो तीन तीन चार महीने मुझे घर में बैठना पड़ता.
मेरे नगर पालिका के काम रहते, कुछ भी रहता, बाहर जाना है आना है। हमारे घर में कोई भी नहीं है आदमी, हमारे यहाँ बुढ़ा आदमी है, मेरा बाप माँ और बाप है, हम तीनों ही रहते। गैस की टाकी वाले को बुलाए तो वो आता नहीं, वो हम- मुझे बोलता आप गए तुम कहाँ भी जाके कंप्लेंट करो हमारी, मैं नहीं आने वाला, ऑफिस में आके लेके जाओ। कौन आएगा? गली के लोग कब तक मदद करेंगे? हमने कैसा जाना कैसा आना।